नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी एक कविता रचली आहे, त्यातून शेतकऱ्यासाठी देवाला हाक दिलेली आहे. त्या कवितेचं नाव आहे हाक ऐक देवा माझी. तर ऐका. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. शेतकरी जाणतो रंजल्या गांजल्याला, शेतकरी जाणतो रंजल्या गांजल्याला. पसा पसा दान करी आल्या गेल्याला, पसा पसा दान करी आल्या गेल्याला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. पदरची भाकरी देतो दीन भुकेल्याला, पदरची भाकरी देतो दीन भुकेल्याला. तांब्याभर पाणी देतो कुण्या तानल्याला, तांब्याभर पाणी देतो कुण्या तानल्याला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. सणवार येता आधी नैवेद्य अर्पितो तुला, सणवार येता आधी नैवेद्य अर्पितो तुला. दूर सारून आपल्या पोटच्या बाळाला, दूर सारून आपल्या पोटच्या बाळाला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला. चोर सोडून ही फाशी कारे चांगल्याला.
दया करतो मुके प्राणी गाय वासराला, दया करतो मुके प्राणी गाय वासराला. बसवराजाची जोडी त्याच्या दावणीला, बसवराजाची जोडी त्याच्या दावणीला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडूनही फाशी कारे चांगल्याला, चोर सोडूनही फाशी कारे चांगल्याला. महाल माड्या बंगले देतो अन्यायी अत्याचाराला, महाल माड्या बंगले देतो अन्यायी अत्याचाराला. माझ्या बळीराजाचे झोपडे कारे वाहून नेला, माझ्या बळीराजाचे झोपडे कारे वाहून नेला. हाक ऐक देवा माझी विनविते तुला, चोर सोडूनही फाशी कारे चांगल्याला, चोर सोडूनही फाशी कारे चांगल्याला, कारे चांगल्याला. धन्यवाद. माझी कविता ऐका. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. आनंद द्या आणि आनंद घ्या. ऐकत रहा. पुन्हा धन्यवाद.